हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे Home Made Recipe या चॅनलवरती. आज आपण नाश्त्यासाठी पौष्टिक असे मेथी पराठे बनवणार आहोत. हे बघा, मेथी आहे कवळी कवळी आणि छान याला स्वच्छ धुवून पाणी असं नितळत ठेवायचं आणि अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आता साईडला ठेवू. त्यासाठी गव्हाचं पीठ आहे 2 वाट्या आणि आता त्यामध्ये आपण आता मेथी आपण यामध्ये टाकायची आहे आणि असं पाणी ठेवायचं नाही आहे जास्त, म्हणजे आपल्याला कणकीमध्ये पाणी नाही होत जास्त. त्यासाठी ठेचा आहे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहे, अर्धा इंच अद्रक आहे, जिरं आणि लसण यामध्ये आता आपण टाकून घ्यायचा बारीक ठेचा. आणि थोडा ओवा घ्यायचा आहे, ओव्याला थोडंसं हाताने असं चोळून घ्यायचं आहे. आणि तीळ आहे पांढरे 2 चम्मच आणि 1 चम्मच आपल्याला तिखट टाकायचं आहे. थोडी हळद टाकायची आहे आणि सांबार आहे बारीक कट केलेला, छान टेस्ट वाटते सांबाराने. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही यामध्ये तसं बेसन पण घेऊ शकता. आता असं मीठ टाकायचं चवीनुसार. चण्याच्या डाळीचं बेसन घेऊ शकता, तांदळाचं पीठ वगैरे घेऊ शकता. आता याला असंच कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं पाणी बसेल तेवढं आपण मग घट्ट अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. हे बघा, असं पूर्ण असं चोळून घ्यायचं, कारण यामध्ये थोडं पाणी राहू शकते मेथीमध्ये आणि आपल्या ठेच्यामध्ये पण. ठेचा नक्की जरूर टाका, छान टेस्टी वाटते. हे बघा, पूर्ण मिक्स झालेला आहे. आता लागेल तेवढं पाणी टाकून थोडं थोडं आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. लागेल तेवढं पाणी टाकत जायचं थोडं थोडं. मी अशी घट्ट गोळा अशी कणिक भिजवून घेते. हे बघा, असा घट्ट गोळा झालेला आहे आपला. आता याला झाकून 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. हे बघा, 15 मिनिटं झालेले आहे. आता आपण पराठा लाटायला घेऊ. जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाटू शकता पराठा. असं छान असं, खूप जास्त काही पीठ लावायचं नाही, नाहीतर मग आपला पराठा खूप जास्त हिरवा हिरवा दिसणार नाही. हे बघा, असं लाटून घेते मी. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. लावायचं पीठ पण खूप कमी लावायचं.
हे बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे पराठे लाटून घेते. तावा ठेवलेला आहे. आता आपण पराठा शेकून घेऊ आणि थोडं तूप किंवा तेल तुम्ही घेऊ शकता, तूप पण घेऊ शकता. मी तेल टाकलेलं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. आपल्याला खुसखुशीत असा पराठा बनवायचा आहे. नाश्त्यासाठी असो या टिफिनसाठी असो, नक्की ट्राय करा या पद्धतीनुसार. साधी आणि सिंपल रेसिपी आपली, पण पौष्टिक आहे. आता थंडी चालू आहे, तीळ जरूर टाका आणि लसण 5 ते 6 पाकळ्या, जिरं जरूर घ्या आणि असं बत्त्यामध्ये छान बारीक असं ठेचून घ्यायचं आपला ठेचा. आणि सांबार पण टाकायचा आहे, कारण तर टेस्ट खूप वाटते सांबाराने. थोडा ओवा टाकायचा आहे. बस आता भाजून घेऊ आपण पराठा. पलटवून घ्यायचा आहे. बघा छान हिरवा हिरवा झाला. आणि लाटाच्या वेळेस पीठ थोडं पिठाचं प्रमाण थोडं कमी लावा, म्हणजे आपला हिरवा हिरवा छान असा पराठा बनते. पलटवून घेऊ. छान अशी खमंग सेंट येत आहे. हे बघा, असं छान असं खुसखुशीत आपल्याला पराठा बनवायचा आहे. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, चांगला पाचला पाहिजे आणखी आपला पराठा. आणखी पलटवून घेऊ. अशा प्रकारे मी पूर्ण पराठे बनवून घेते. हे बघा, दोन्ही साईडनं छान खरपूस असा आपला पराठा पाचून झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा, आता काढून घेऊ, बाकीचे मी बनवून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपले पराठे झालेले आहे. आणि महत्त्वाची टिप्स यामध्ये अशी आहे की कणिक कधी पण खूप अशी जाड भिजवून घ्यायची आहे, आपल्याला पातळ भिजवायची नाही, नाहीतर आपल्याला पराठे लाटता येत नाही. हे बघा, असे छान असे सॉफ्ट सॉफ्ट नरम नरम झालेले आहे, बऱ्यापैकी झाले. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. छान झाले आपल्या रेसिपी आणि भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.